मोडला नाही कणा. मी तर माझ्या कण्याचं ऑपरेशनच करून घेतलंय, आता बघतो कोण कणा मोडायला येतो माझा. पहिल्या प्रथम मी स्थानीय लोकाधिकार समिती आणि आपल्या सर्वांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो, कारण तुम्ही गेले कित्येक वर्ष ही आपली मराठी भाषा दिनाची परंपरा ही नुसती सुरू करून सोडून नाही दिली, तर ती जोमाने चालू ठेवलेली आहात. अनेक जण असतात ते आरंभशूर असतात, आरंभ करतात, फोटो बिटो काढून झाले का पळतात. तशी शिवसेना नाहीये. आणि आजच्या दिवसांचा जर का विचार केला तर अरविंद, तुम्ही आत्ता जो एक शब्द वापरला की योग भ्रष्ट, पण दिवस असे पाहिले तर भ्रष्ट लोकांचेच योग चांगले आलेत. त्याच्यामुळे करायचं काय, सगळीकडे बघतो तर तेच भ्रष्ट आणि भ्रष्टच. म्हणजे आता बऱ्याच दिवसांनी मी खरं सांगतो, नाही तर पूर्वी शाखाचे वर्धापन दिन, आणखीन कुठल्या मंडळाचे वर्धापन दिन याला मी उपस्थित राहत होतो, पण बऱ्याच दिवसांनी आज एक चांगला कार्यक्रम, दोन गाणी तरी माझ्या कानावर पडली, एक पसायदान आणि कानोबा तुझी घोंगडी. आता कानोबा तुझी घोंगडी कोण बोलतच नाही, आपल्या घोंगडीत कशी येतील तेवढेच बघतात सगळेजण. संपूर्ण विचित्र झालेलं आहे. आणि मग एक वर्षातून एकदाच भाषा दिन करावा का की रोज तो करायला पाहिजे, हाही एक मोठा प्रश्न पडलाय. कारण भाषा आपल्याला संस्कार देते आणि मातृभाषा म्हटल्यानंतर साहजिकच आहे आईकडनं हे संस्कार येतात. तुम्ही जो माझा उल्लेख केलात की मी शांत संयमी असं जे काही नेतृत्व करतोय ते अर्थातच माझ्या माकडनं आलेलं आहे. आणि शांत राहून कणखरपणाने मुकाबला करतो ते कोणाकडनं आले सांगण्याची गरज नाही, साहजिकच आहे वडिलांकडनं आलेलं आहे, आजोबांकडनं आलेलं आहे. आणि भाषा जी असते ती भाषा, मागे एकदा शिवसेना प्रमुख बोलले होते, अक्षरांचे शब्द होतात आणि शब्दांचे मंत्र होतात. आता हे भाषेचं धन, शब्दांचं धन हे खोक्यात नाही मावत, हे डोक्यात मावावं लागतं. हे खोक्याने विकत घेता येत नाही. काय केलंस, पन्नास खोके धन भाषेचं आणलं, आणूच शकत नाही. खोक्यामधनं दुसरं काही आणता येईल, पण हे भाषेचं म्हणजे संस्काराचं जे धन आहे ते उपजत असावं लागतं, रक्तात असावं लागतं आणि तशी आपल्यावरती संस्कार करणारी आपली भाषा असावी लागते. हल्ली सगळे जे काय बघतोय आपण, राजकारणी म्हणा, आणखीन कोणी काही म्हणा, कुसुमाग्रजांचं नाव घेण्याची तरी आपली पात्रता आहे का? त्यांनी काय आपल्याला देऊन गेलेले आहेत, त्यांनी जे काय आपल्यासाठी शब्दांचं धन दिलेलं आहे ते नुसतं एक दिवस साजरा करून होणार नाही. ते रोज जर का आपण ते शब्द जर वापरण्याचा प्रयत्न केला काय हरकत नाही. कारण आता भाषा एवढी विचित्र होत चाललेली आहे. दुसऱ्या भाषेचा अभ्यास करायचा असेल तर शब्दकोश हातामध्ये असावा लागतो. मला असं वाटतं आता बऱ्याच जणांना मराठीचा शब्दकोश हातात ठेवण्याची वेळ आली की मराठी भाषेच्या तुम्हाला जे काय सुचतंय त्याचा चांगल्या अर्थाचा शब्द काय आहे. कारण वेडवाकडं काही बोललं जातंय, चांगलं काही वाचायला मिळत नाहीये, चांगलं काही ऐकायला मिळत नाहीये. टी व्ही लावला तरी ते जे काय सगळं चालतं batmya, Breaking News, त्या बघितल्यानंतर त्याच्यामध्ये एक एक लोकांच्या ज्या काही चांगल्या लोकांच्या काही प्रतिक्रिया असतात, पण अशी काही भाषा असते की ती मराठी भाषा आहे बोलायला आपल्याला लाज वाटतं. ही मराठी भाषा आहे का? अरे कोणत्या दिशेने चालली आपली ही ज्ञानोबाची भाषा, तुकोबांची भाषा, सगळ्यांची जे काय आपण नावं घेतो, ह्यांनी दिलेले जे काय आपल्याला शब्द धन आहे ते धन कुठेतरी राहिले आणि कुठच्या दिशेने दिशेने आपण चाललेलो आहोत. बरं, बऱ्याचदा काय होतं, जसं आज एक अर्थसंकल्प मांडला गेला, त्याच्यावरती मी माझी प्रतिक्रिया दिली, ते पुन्हा इकडे मी काही सांगू इच्छित नाही. पण बोलताना बरंच काही काही चांगलं बोलून जातात लोक. अनेक नेते आज सुद्धा देशात आपले असे आहेत की बोलताना एकदम वरच्या भाषेत चांगलं बोलतात आणि प्रत्यक्ष करताना मात्र भलतंच काहीतरी करतात. मग सहज मला एक रामकृष्ण परमहंसांची गोष्ट आठवली. रामकृष्ण परमहंसांची काय ओळख देऊन करून देण्याची गरज नाहीये. त्यांना त्यांच्या एका साधकाने विचारलं की का हो गुरुदेव, काही लोक बोलतात उच्च पण त्यांची पावलं चुकीची का पडतायत, जशी आत्ता पडतायत आपल्या देशातल्या नेत्यांची. तर त्यांनी सांगितले, बघ लक्षात घे, घार आणि गिधाड निरभ्र आकाशात खूप उंच उडतात, पण त्यांचं लक्ष जे असतं ते कुचक्या गोष्टीकडे असतं. म्हणजे बोलणारे आपले सगळे गॅरंटी देणारे लोक आहेत, मेरी गॅरंटी आहे, मेरी गॅरंटी कसली, तर मला कुचकं मांस पाहिजे. म्हणजे एवढं सगळी काही हावरटपणा चाललेल्या सत्तेसाठी तो बघितल्यानंतर तिटकारा येतो. म्हणजे अरविंद, तुम्ही आता जे बोललात ना मुंह में राम आणि बगल में ईडी, हे ईडी म्हणजे त्यांचे घरगडीच झालेले आहेत. सगळीकडे धाक दपटच्या दाखवून सत्ता पाहिजे, सत्ता लोलुपता पाहिजे. म्हणजे चंदीगडमध्ये सुद्धा जे काही घडलं ते बरं झालं, सर्वोच्च न्यायालयाने तिथल्या तिथे निकाल दिला. आता आमची सुद्धा अपेक्षा अशीच आहे की सर्वोच्च न्यायालयाने एकदा या घटनाबाह्य सरकारची हवा काढून यांना रस्त्यावरती आणावं.
कारण सगळं काही तुम्ही चौकटीत बघितलेलं आहात, कशा काही गोष्टी घडल्या आहेत, घटना बाह्य कशा घडलेल्या आहेत हे सुद्धा बघितलेलं आहे, तुमचं निरीक्षण त्याच्यात नोंदवलेलं आहे. तरी देखील इथल्या लवादाने उलटा निर्णय दिला. तुमच्या निरीक्षणाच्या आणि आदेशाच्या किंवा तुम्ही आखून दिलेल्या चौकटीच्या बाहेर जाऊन निर्णय दिला. आता लवकर तुमचा निकाल लागला दिला पाहिजे तुम्ही, कारण नाहीतर नुसतं आम्ही मराठी भाषा दिन साजरा करायचं, पंधरा ऑगस्ट साजरा करायचं, प्रत्येकाच्या अस्मितेप्रमाणे प्रत्येकाच्या एक एक काय गौरवाच्या याच्याप्रमाणे दिन साजरे करायचे, पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आणि आपला देश हा खालावत चाललेला आहे. मी या दिवशी का सांगतोय, कारण हे गंडांतर जे आहे ते केवळ शिवसेनेवरती नाहीये. मी ज्या जाहीर सभांमधनं भाषणं करतो त्या जाहीर सभेत सांगतो की ही लढाई माझी नाहीये, उद्धव ठाकरे आगे बढो, काय करणार मी एकटा पुढे जाऊन, कोणासाठी जाऊ? मी लढाईला मैदानात उतरलो तर तुमच्यासाठी उतरलेलो आहे, महाराष्ट्रासाठी उतरलेलो आहे. आणि शिवसेना खतम करण्याचा जो डाव आखलेला आहे तो शिवसेना खतम करणं म्हणजे महाराष्ट्राची मराठी अस्मिता खतम करण्याचा डाव आहे, हिंदूंची शक्ती खतम करण्याचा डाव आहे. महाराष्ट्र ओरबाडून न्यायचा, लुटून न्यायचा आणि स्वतःची घरं भरायची. आजच्या अर्थसंकल्पामध्ये मी बोलणार नाही, आता बोललो तरी एक मुद्दा म्हणून सांगतो की घोषणा खूप झाल्यात. आपणही दोन दोन ते तीन अर्थसंकल्प मांडले होते. आपण मांडलेले अर्थसंकल्प प्रत्यक्षात आले की नाही, त्यातले किती टक्के घोषणा खरोखर आल्या, उघड आहे, करा तुम्ही त्याचा सुद्धा एकदा काय तो सोक्षमोक्ष लावा. पण आज राज्यामध्ये उद्योग येत नाहीयेत, बेकारी वाढते, दुष्काळाच्या उंबरठ्यावरती आपण आहोत, शेतकरी आक्रोश करतायत, आशा अंगणवाडी सेविका आक्रोश करतायत, अनेक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशिवाय, औषधांशिवाय, उपचारांशिवाय रुग्ण मरतायत, त्याच्याबद्दल कोणाचंच काही पडलेलं नाहीये. पण हे रस्ते करू, ते रस्ते करू, म्हणजे सगळीकडे विकासाच्या घोषणांचा एवढा तरी आज पाऊस पडला, त्याच्या मागे खरं कारण तुम्हाला आपल्याला सुविधा देणं हे नाहीये, तर त्यांच्या मित्रांच्या खळग्या भरणं, विकासक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, कॉन्ट्रॅक्टर राज ज्याला म्हणतो, त्यांच्या तुंबड्या भरण्यासाठी हा अर्थसंकल्प आहे. म्हणजे शेतकरी आज टाव फोडतोय, माझ्या मालाला हमी भाव द्या, नाही मिळत आहे. कांद्यावरची निर्यात बंदी उठवा, नाही उठवत आहे. पण आम्ही इकडे मोठं धरण बांधू. अरे पहिला आज मी जगलो तर उद्या तुझं धरण बघेन ना. आज काय देतोयस, आज काय नाही, आज नुसत्या घोषणा देतोय, घोषणेवरती पोट भर, उद्या जगलास तर धरण बघशील. ह्या ज्या काही गोष्टी चालू आहेत, नुसतं अनिल तुम्ही बोललात आणि अरविंद आणि तुमची पण मनात इच्छा आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाला पाहिजे, माझी मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे म्हणून मी काही लढत नाहीये.
पण माझा महाराष्ट्र माझ्या डोळ्यात देखत ओरबाडला जातोय. आणि ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माझे आजोबा होते अग्रणी, पहिल्या पाच नेत्यांमध्ये माझे आजोबा होते, त्यांच्यासोबत माझे वडील आणि माझे काका, म्हणजे माझं घराणं त्या लढ्यात उतरलेलं असताना त्या घराण्यात मी जन्म घेऊन माझ्या डोळ्यात देखत मुंबई लुटली जात असेल, महाराष्ट्र ओरबाडला जात असेल, तर मी काय त्यांच्या पालख्या व्हायला जाऊ का? मी त्यांच्या विरुद्ध उभा राहिलोय. जर त्यांच्यासोबत गेलो असतो तर काय खोके मिळाले नसते. पण मला खोकं नाही, मला डोकं आहे आणि मला डोकं वापरायचे, मला खोके वापरायचे नाही आहेत. आणि म्हणून हा जो काय का आपला आग्रह आहे, आज जी काय महाराष्ट्राची ओळख करून दिली जाते, जसे कुसुमाग्रज तसेच गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी, त्यांनी सुद्धा आपल्या महाराष्ट्राचं जे वर्णन केलेलं आहे, महाराष्ट्र देशा, कणखर देशा, राकट देशा, हे सगळं वाचा तुम्ही. म्हणजे ते वाचल्यावरती अंगावरती रोमांच होत उभे राहते की अरे आपला महाराष्ट्र काय आहे, कणखर आहे, दगडांच्या देशा, फुलांच्या देशा, सगळं आहे, साधू संतांचं आहे. पण त्या महाराष्ट्राची ओळख आज हे गद्दार, गद्दारांच्या देशा, लाचारांच्या देशा, गुंडांच्या देशा, नशेबाजांच्या देशा असं जर का करून देत असतील तर आपण नुसतं मराठी भाषा दिन साजरा करत बसायचं. नुसतं भाषा दिन साजरा करून नाही चालणार. तर ज्या राज्याची भाषा आहे ते पहिलं राज्य वाचवणं आपली गरज आहे. राज्य टिकलं तर भाषा टिकेल, भाषा टिकली तर राज्य टिकेल. आणि त्याच्यासाठी हे जे काय जे वर्णन आपलं आता होतंय संपूर्ण जगामध्ये, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तो लाचार कधी होऊ शकत नाही, गद्दार कधी होऊ शकत नाही, नशेबाज कधी होऊ शकत नाही, आणि गुंडांचा तर हा कधीच होऊ शकत नाही, अजिबात होऊ शकत नाही. ठीक आहे, कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी आपण एक महारा मरा मराठी भाषा दिन साजरा करतोय. कुसुमाग्रजांच्या कविता सुद्धा सगळ्या आपण ऐकतो, वाचतो. नेमकं त्यांनी काय दिलंय आपल्याला? ज्या कुसुमाग्रजांनी गर्जा जय जयकार क्रांतीचा ही आपल्याला कविता दिली, ती सुद्धा कविता गर्जा जय जयकार क्रांतीचा, कोण करणार क्रांती, कोणी करायची क्रांती, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी लिहिलेलं. मला वाटतं मी नाशिकच्या सभेत ते बोललेलो आहे. आजचं वर्ष, हे वर्ष जे चालू वर्ष हे क्रांतीचं वर्ष आहे. होय, मी सांगतोय क्रांतीचं वर्ष आहे. जे तिकडे बसलेत हुकुमशाह, कारण या वर्षी जर का आपण चुकलो आणि पुन्हा त्यांच्या डोक त्यांच्या हातामध्ये आपला देश सोपवला, देश सोपवला म्हणजे आपला महाराष्ट्र सोपवला, तर राज्य तर सोडा, देश आपला संपला म्हणून समजा. पुन्हा एकदा आपण गुलामगिरीमध्ये जाऊ. तेव्हा ती इंग्रजांची गुलामगिरी होती, आता हेच ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता त्यांच्या त्यांची गुलामी ही आपल्याला स्वीकारावी लागेल.
आणि मग ते लोकमान्य टिळक सुद्धा मराठीच होते ना. सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय हे बोल, ह्या प्रश्न जो विचारला गेला तो मराठीमध्ये अस्सल मराठी माणसाने इंग्रजांना विचारला होता प्रश्न. ही मराठी भाषेची ताकद आहे. आणि त्याच लोकमान्यांनी राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, जे आज चाललेलं आहे सूड उगवण्याचं काम, राज्य करताय तर राज्य करा, पण राज्य करणे म्हणजे सूड उगवणं नव्हे, हे आज सरकारला जर सांगितलं तर त्याच्यामागे एस आय टी लावतात, त्याच्यामागे E D, income tax, C B I सोडतात. हे असं स्वातंत्र्य आहे. आणि या स्वातंत्र्यामध्ये आपण केवळ मराठी भाषा दिन साजरा करणार का मराठी भाषेची, मराठी भाषिकांची ताकद हुकुमशहांना दाखवणार, हे पहिले ठरवा, हे ठरवलं पाहिजे. बाकी मराठी भाषेच्या एका विद्वत्तेबद्दल तर आनंदच आहे. मगाशी जे मी बोलत होतो सगळेजण काय काय कसे बोलतात आणि ती मराठी भाषा म्हणून आपल्याला स्वीकारावी लागते. ते ज्यांना स्वीकारावे लागते त्यांच्या त्यांच्या त्या आईकडनं आलेले ते संस्कार असतील ते टीव्हीवर दिसतात कोणत्या भाषेत काय बोलतात ते. म्हणजे मला आठवते कदाचित मध्य प्रदेशच्या निवडणुकीमध्ये किंवा अलीकडे पलीकडे असेल, आपल्या देशाचे पंतप्रधान बोलले होते की मैं रोज दो तीन किलो गालिया खाता हूं, असं देशाचे पंतप्रधान म्हटले. मग मला त्यांना विचारायचे की तुमचे लोक जे आम्हाला ते काही देतात ते काय रसगुल्ले देतात? आजपर्यंत आमच्याकडनं तुमची लोक जे मी ज्याला मुद्दामून भोकं पडलेली टिनपाटं म्हणतो, ते ज्या भाषेत आमचा उद्धार करतात त्या भाषेत अजूनपर्यंत तरी मोदीजी आमच्याकडनं एकाने तुमचा उद्धार केलेला नाही आणि आम्ही करणार नाही, कारण तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. सुदैवाने दुर्दैवाने भाग वेगळा आहे, पण कोणती भाषा आपली भाषा म्हटल्यानंतर अरे आपण बोलताना दुसऱ्यांना शिव्या देतोय, त्या शिव्या देण्याच्या आधी एक ओवी तरी म्हणून दाखव ना. कारण शब्दाचे जसे मंत्र होतात तसे शब्द शब्दांची ओवी पण होते आणि शब्दांची शिवी पण होते. काय निवडायचा याचा त्याचा प्रश्न आहे. म्हणजे सहज जर का तुम्हाला बोललो की मातीमध्ये जर का साखर सांडली, आपण काय करू, साखर निवडू शकतो, पण एवढीशी मुंगी माती नाही खात, ती बरोबर साखर खाते, ती बरोबर साखर खाते. तसं निवडायचं काय हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून मगाशी मी जे सांगत होतो, जे नाशिकला सुद्धा सांगितलं, नुसतं आपल्या कुसुमाग्रजांनी सांगून गेले गरजा जय जयकार क्रांतीचा करा, नुसता जय जयकार करा आणि क्रांतीच केली नाही, मग करणार काय? आणि क्रांती करायची कोणी? तर त्याच्याबद्दल सुद्धा कुसुमाग्रजांनी लिहिलेलं आहे की लढाईच्या अंतिम क्षणी संसाराचा कोश तोडून सामान्यच असामान्य होतात, लढाई जिंकतात, पुन्हा कोशात जातात आणि आपल्या विजयाची मिरवणूक आपल्या घराच्या खिडकीतून ते परस्तपणाने पाहतात. म्हणजे ही क्रांती जर करायची असेल तर मी उतरलेलोच आहे, पण क्रांती करण्याची ताकद ही सर्वसामान्याची असते आणि सर्वसामान्य माणूसच क्रांती करतो. नेत्यांच्या मिरवणुका निघतात, पण क्रांती करणारा स्वतःच्या विजयाची मिरवणूक हा स्वतःच्या घराच्या खिडकीतून बघतो. अरे तो बघ, तो बघ, तो कसा घोड्यावर बसलाय बघ, क्रांती मी केली, घोड्यावर तो बसलाय.
तर ही ताकद, कारण नुसतं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं त्यावेळेला हे छत्रपती शिवाजी महाराज नसते तर, पण होते म्हणून आपण आहोत. आता त्यावेळेला ते होते, मग आज सुद्धा आपण मला मागे असं कोणतरी म्हटलं होतं की आज शिवसेना प्रमुख पाहिजे होते, म्हटलं जरूर पाहिजे होते, नक्कीच रोज पाहिजे होते. पण जर शिवसेना प्रमुख पाहिजे होते तर शिवाजी महाराज पण पाहिजे होते, लोकमान्य टिळक पाहिजे होते, ज्योतिबा फुले पाहिजे होते, सगळेच पाहिजे होते. पण ते आज नाहीत आपल्यात, हे मानायचं कशावरून? कारण त्यांना त्या काळात ते जे काय आता अरविंद तुम्ही म्हणालात योगभ्रष्ट वगैरे, तो काळ त्यांचा होता, त्या काळात ते जन्मले, त्यांना जे आपल्याला द्यायचं होतं ते देऊन गेले. आता त्यांनी जे आपल्याला दिलंय त्याचं आपण काय करतो आणि काय करणार आहोत हा प्रश्न त्यांनी नाही तरी आपण आपल्याला कधीतरी विचारायला काय हरकत आहे? हा विचारला पाहिजे प्रश्न. आणि म्हणून मला असं वाटतं आता एकच वेळ घेऊन आपण निघायला पाहिजे की हे चोवीस दोन हजार चोवीस हे क्रांतीचं वर्ष आहे. या वर्षी मी क्रांती करणारच. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या छत्रपतींच्या भगव्याला डाग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या छाताडावरती छत्रपतींचा आणि हिंदुत्वाचा आणि होय मराठी माणसाचा भगवा मी डौलाने फडकवणारच ही प्रतिज्ञा करून जर आपण कामाला लागणार असू तर या भाषा दिनाला आणि भाषेला अर्थ आहे, अन्यथा हे सगळं व्यर्थ आहे. आणि मला खात्री आहे ज्या जल्लोषात, ज्या संख्येने तुम्ही इकडे उपस्थित झालात आणि जो प्रतिसाद तुमच्याकडनं मिळतोय तो बघितल्यानंतर देशात तर क्रांती होईल, पण त्या क्रांतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा नंबर एक वर असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.